नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. चीन समोर तब्बल आठ वर्ष नकार घंटा वाजवल्यानंतर अखेर युनायटेड किंगडमने माघार घेतलेली दिसते. लंडनच्या अत्यंत प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या स्क्वेअर माईल या परिसरामध्ये चीनच्या सुपर एम्बसीला मंजुरी देण्यात आलेली आहे. एम्बसी म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर साधारणपणे ज्या आकाराची इमारत उभी राहते त्या तुलनेमध्ये या इमारतीचा पसारा प्रचंड मोठा आहे. साधारण याचं प्रस्तावित क्षेत्रफळ पाच लाख अडतीस हजार स्क्वेअर फूट असेल. पूर्वी युकेची रॉयल मिंट जिथे होती त्याच इमारतीच्या जागेवर ही सुपर एम्बसी उभी राहणार आहे आणि लंडनच्या फायनान्शियल डिस्ट्रिक्टच्या ही अत्यंत जवळ आहे. ही इमारत चीनच्या हेरगिरीचा अड्डा बनेल अशा प्रकारचा इशारा युकेच्या एम I five आणि एम I six या गुप्तचर यंत्रणांनी दिला होता. चीनचा हा लंडनमध्ये शिरलेला ट्रोजन हॉर्स अवघ्या युरोपच्या विरोधात आर्थिक युद्ध छेडू शकतो अशी शक्यता सुद्धा तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. एखादा देश सार्वभौम असतो म्हणजे नेमकं काय असतं, या सार्वभौमत्वाची लक्षणं कोणती असतात? जेव्हा तुम्ही तुमच्या देशाच्या हिताचे निर्णय स्वतंत्रपणे घेता, कोणत्याही दबावासमोर न झुकता घेता, तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही सार्वभौम असता. युनायटेड किंगडमचं सध्याचं जे नेतृत्व आहे त्यांना अशा प्रकारचा ताठकणा लाभलेला दिसत नाहीये, अन्यथा ते चीनच्या दबावाच्या समोर झुकले नसते. Keir Starmer यांच्या सरकारने अखेर चीनच्या सुपर एम्बसीच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. सरकारचे गृहनिर्माण मंत्री Steve Reed यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा निर्णय घेताना गुप्तचर यंत्रणांना म्हणजे एम I five आणि एम I सिक्सला आम्ही या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं होतं. Keir Starmer यांच्या सरकारच्या प्रवक्त्याने असा खुलासा केलेला आहे की हा निर्णय घेताना देशाच्या सुरक्षेसंबंधी सर्वतोपरी काळजी घेण्यात आलेली आहे. देशाची सुरक्षा अबाधित राहील या दृष्टीने आम्ही काळजी घेतलेली आहे. सरकारचा गृहनिर्माण मंत्री असं सांगतो की आम्ही निर्णय घेताना गुप्तचर यंत्रणांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं होतं आणि सरकारचा प्रवक्ता सांगतो की सुरक्षेच्या संदर्भात काही काळजी करू नका, सगळं काही ठाकठीक आहे, आम्ही सर्वतोपरी काळजी घेतलेली आहे. याचा अर्थ Keir Starmer यांच्या सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये काहीतरी गोम आहे. सरकार सारवासारव करण्याचा प्रयत्न करत आहे. लंडनच्या अत्यंत प्रतिष्ठित अशा स्क्वेअर माईल परिसरामध्ये जुनी रॉयल मिंट कोर्ट ही इमारत आहे. एकेकाळी या इमारतीने खूप मोठं वैभव बघितलेलं आहे. लंडनमध्ये या इमारतीमध्ये सोन्याची नाणी पाडली जात असत, चांदीच्या विटांची निर्मिती होत असे. दोन हजार अठरा साली चीनने ब्रिटिश सरकारकडून ही इमारत विकत घेतली. अडीचशे दशलक्ष पाऊंड्सना ही इमारत विकत घेण्यात आली. इथे सुपर एम्बसी निर्माण करण्याचा चीनचा प्रस्ताव होता, परंतु ब्रिटिश सरकारने हा प्रस्ताव नाकारला, कारण ही जी इमारत आहे ती अत्यंत मोक्याच्या जागेवर आहे. या इमारतीपासून हाकेच्या अंतरावर लंडनचं स्टॉक मार्केट आहे, बँक ऑफ लंडन आहे, लंडन बुलियन मार्केट आहे. अत्यंत महत्त्वाच्या इमारती ज्या लंडनच्या आर्थिक विश्वाशी अत्यंत घट्ट संबंध ठेवून आहेत. खरं तर जगाच्या आर्थिक विश्वावर या इमारतींचा प्रभाव आहे. विमा क्षेत्रामध्ये जगभरामध्ये खूप मोठं नाव असलेल्या लॉयड्स ऑफ लंडन या कंपनीचं मुख्यालय सुद्धा याच परिसरामध्ये आहे. म्हणजे हे लंडनचं वॉल स्ट्रीट आहे असं तुम्ही म्हणू शकता.
सोनं, चांदी आणि परकीय चलनाचे इथे दररोज ट्रिलियन्सचे व्यवहार होतात. सोन्याचे दर दिवसातून दोन वेळा निश्चित केले जातात. आता कल्पना करा, हे दर निश्चित करण्याच्या पूर्वी काही मिनिटं, काही तास आधी जर चीनच्या कानावर गेले तर जागतिक बाजारपेठेमध्ये कशा प्रकारची उलथापालथ होऊ शकेल. ब्रिटन हा देश आज दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा आहे, परंतु एकेकाळी ही जागतिक महासत्ता होती. लंडन बुलियन मार्केट आजही जगाच्या अर्थव्यवस्थेचं एक खूप महत्त्वाचं केंद्र आहे. या बुलियन मार्केटच्या जमिनीखाली जे वॉल्ट्स आहेत त्याच्यामध्ये एका वेळी चार लाख सोन्याच्या विटा असतात. जगातील प्रमुख वित्त संस्थांचे सोन्याचे साठे सुद्धा या फायनान्शियल डिस्ट्रिक्टमध्ये असतात. त्याच्यामध्ये एच एस बी सी आहे, I S B C आहे, जे पी मॉर्गन आहे, स्टँडर्ड बँक आहे. जगातल्या अनेक वित्त संस्था इथे त्यांचे सोन्याचे साठे ठेवतात, कारण इथे सोन्याचे व्यवहार होत असतात. युकेच्या सुरक्षा यंत्रणांना नेमकी हीच भीती आहे, कारण जर या बुलियन मार्केटच्या जवळपास चीनची सुपर एम्बसी निर्माण झाली तर थर्मल सेन्सिंगच्या माध्यमातून आज तंत्रज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे की जमिनीच्या खाली किती आहे, काय आहे याचा तुम्ही पत्ता लावू शकता, अंदाज घेऊ शकता. जर चीनला समजलं की लंडनच्या बुलियन मार्केटमध्ये किती सोनं आहे, जगातील ज्या प्रमुख वित्त संस्था आहेत त्यांच्याकडे सोन्याचे साठे किती उरलेले आहेत किंवा किती नाही आहेत, तर जगाच्या बाजारपेठेवर त्याचा निश्चितपणे परिणाम होऊ शकतो. स्क्वेअर माईल परिसराचं महात्म्य लक्षात घेतल्यानंतर तुम्ही समजू शकता की ब्रिटिश राजकीय नेते एम I five आणि एम I सिक्सचे अधिकारी चीनच्या सुपर एम्बसी प्रकल्पाला विरोध का करतायत. एम I five म्हणजे जशी आपली आय बी आहे, देशांतर्गत सुरक्षेची काळजी घेते, आणि एम I six म्हणजे आपली रिसर्च अँड अनालिसिस विंग जी विदेशाच्या भूमीवर भारताच्या सुरक्षेची काळजी घेत असते. या सगळ्या संस्था ब्रिटन सरकारला कडाडून विरोध करत होत्या की चीनची सुपर एम्बसी कोणत्याही परिस्थितीमध्ये या भागामध्ये होऊ नये. आज जगाचं चित्र असं आहे की एखाद्या देशाच्या सीमेवर किती कडेकोट बंदोबस्त आहे याच्यावरून त्या देशाची सुरक्षा निश्चित होत नसते. त्या देशाची गुपितं किती सुरक्षित आहेत हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच ब्रिटनच्या ज्या गुप्तचर यंत्रणा आहेत त्या चीनच्या सुपर एम्बसी प्रकल्पाचा विरोध करताना दिसत आहेत. कारण या इमारतीच्या टप्प्यातच बँक ऑफ लंडन असणार आहे, लंडन स्टॉक एक्सचेंज असणार आहे, लंडनचं बुलियन मार्केट असणार आहे. या सगळ्या आर्थिक संस्था आहेत आणि या संस्थांचा जो अत्यंत महत्त्वाचा डेटा असतो, अत्यंत संवेदनशील असा डेटा असतो, तो ब्रिटन सरकारच्या कडेकोट सुरक्षेमध्ये असतो. परंतु या इमारतीपासून काही अंतरावर जर चीनची सुपर एम्बसी निर्माण झाली, त्या एम्बसीची इमारत निर्माण झाली, तर हा सगळा डेटा त्या सुपर एम्बसीच्या टप्प्यात येणार आहे आणि हीच या गुप्तचर यंत्रणांची चिंता आहे. ब्रिटनमध्ये जी रॉयल मिंट कोर्ट ही इमारत होती त्याच इमारतीच्या जागेवर ही सुपर एम्बसी निर्माण होणार आहे. या इमारतीचा जो परिसर आहे तो पाच पॉईंट चार एकरावर पसरलेला होता, त्यामुळे इतकी जागा या सुपर एम्बसीसाठी उपलब्ध होणार आहे. जमिनीच्या वर भव्य इमारत असेलच, परंतु जमिनीच्या खाली साधारण तीन ते चार मजले असतील आणि या तीन चार मजल्यांमध्ये स्ट्रॉंग रूम असेल.
या जमिनीच्या खाली हे जे तीन चार मजली तळघर बनणार आहे ती एम I five आणि एम I सिक्सच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. या तळघरामध्ये स्ट्रॉंग रूम बनतील आणि या स्ट्रॉंग रूममध्ये काय काय असू शकतं याची कल्पना केलेली बरी. लंडनचा अत्यंत प्रतिष्ठित असा स्क्वेअर माईल परिसर, या परिसरावर उभं असलेलं फायनान्शियल डिस्ट्रिक्ट, या डिस्ट्रिक्टमध्ये असलेली आर्थिक केंद्र, त्या आर्थिक केंद्रांच्या भव्य आणि दिव्य अशा इमारती, त्या इमारतींची श्रीमंती, इमारतींमध्ये श्रीमंती आहे, परंतु इमारती ज्या जमिनीवर उभ्या आहेत त्या जमिनीच्या खाली सुद्धा खूप मोठी श्रीमंती आहे. लंडन बुलियन एक्सचेंजचं सोनं, जगातल्या प्रमुख वित्त संस्थांचं सोनं याच फायनान्शियल डिस्ट्रिक्टच्या जमिनीच्या खाली आहे. अत्यंत मजबूत आणि विशाल वॉल्ट्समध्ये हे सोनं साठवण्यात आलेलं आहे. त्याहीपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट आहे, या सगळ्या वित्त संस्था ज्या फायबर ऑप्टिक केबलच्या माध्यमातून आपल्या माहितीचं देवाणघेवाण करतात त्या सगळ्या केबलचं जाळं सुद्धा याच जमिनीच्या खाली आहे. जर या केबल्स चीनी एम्बेसीच्या टप्प्यात आल्या तर टॅपिंगच्या माध्यमातून ही सगळी माहिती चीन आपल्याकडे वळती करू शकतो आणि हीच सगळ्यात मोठी भीती या गुप्तचर यंत्रणांना आहे. जगात एक खूप मोठं आर्थिक युद्ध सुरू आहे. हे युद्ध डॉलरच्या विरोधात सुरू आहे. अमेरिकेच्या विरोधात अनेक देशांनी कंबर कसलेली आहे आणि त्यांना हवं आहे की या डॉलरची माती झाली पाहिजे, हा डॉलर कोसळला पाहिजे. या डॉलरच्या माध्यमातून अमेरिकेने जगावर जे साम्राज्य निर्माण केलेलं आहे ते नेस्तनाबूत झालं पाहिजे. आणि हे जे युद्ध आहे त्या युद्धामध्ये अत्यंत महत्त्वाचं शस्त्र बनलं आहे सोनं. सोन्याचे भाव प्रचंड कडाडत आहेत. त्याचं कारण जगातल्या सगळ्या केंद्रीय बँका खूप मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत. दुसऱ्या बाजूला चांदीचा प्रचंड मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे चांदीच्या किमती सुद्धा भडकत आहेत. आणि लंडन बुलियन एक्सचेंज हे जगामध्ये जे युद्ध सुरू आहे त्या युद्धाचं एक महत्त्वाचं केंद्र बनलेलं आहे. त्याची स्पर्धा आहे चीनमध्ये बनलेल्या शांघाय बुलियन एक्सचेंजशी. आता कल्पना करा, लंडन बुलियन एक्सचेंजचा सगळा जर डेटा चीनच्या ताब्यात गेला या एम्बेसीच्या माध्यमातून तर जगामध्ये किती मोठा हाहाकार माजू शकतो. कारण चीनला जगातल्या सगळ्या सोन्याचा ताबा घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला सोन्याचा ताबा घ्यायचा असेल तर तुम्हाला सोन्याच्या बाजाराचा ताबा घ्यावा लागतो. लंडन बुलियन मार्केट हे जगातलं अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत शक्तिशाली असं आर्थिक केंद्र आहे, जिथे सोन्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये दररोज उलाढाल होते. ही उलाढाल अब्जावधी रुपयामध्ये होते, ट्रिलियनमध्ये होते. आता समजा ज्या स्क्वेअर माईल परिसरामध्ये चीन आपली सुपर एम्बसी बनवण्याचा प्रयत्न करतोय तिथे जर भारताची सुपर एम्बसी बनत असती तर ब्रिटनमध्ये इतका हल्लकल्लोळ माजला असता का? तर कदाचित नाही. कारण चीनची जगात जी प्रतिमा आहे ती अत्यंत आक्रमक देश, अत्यंत उचापतखोर देश अशा प्रकारची प्रतिमा आहे. भारताची जी परंपरा आहे ती अत्यंत सभ्य आणि सुसंस्कृत अशा प्रकारचा देश, एक जबाबदार देश. चीनला कोणत्याही गोष्टीचं वावडं नाही आहे. चीनची जी मिनिस्ट्री ऑफ स्टेट सिक्युरिटी नावाची गुप्तचर यंत्रणा आहे ती अत्यंत उचापतखोर गुप्तचर यंत्रणा आहे आणि जगभरातून गुपितं लांबवण्यासाठी, गुपितं चोरण्यासाठी ही जी गुप्तचर यंत्रणा आहे ती hacking, honey trap, money trap अशा सगळ्या साधनांचा वापर करत असते. चीनची ही उचापतखोरी माहीत असल्यामुळे चीनच्या या सुपर एम्बसीला प्रचंड विरोध होतोय. चीनच्या या सुपर एम्बसीचं अजून भूमिपूजन सुद्धा झालेलं नाहीये, परंतु या प्रकल्पाच्या विरोधात ब्रिटनमध्ये खूप मोठी ओरड सुरू आहे आणि ओरड करणाऱ्यांमध्ये एम I five आणि एम I सिक्सचे आजी माजी अधिकारी आघाडीवर आहेत. एम I सिक्सचे निवृत्त प्रमुख रिचर्ड मूर यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की हा दूतावास economic warfare चं महत्त्वाचं केंद्र बनू शकेल. एम I फायचे महासंचालक केन मॅकमिलन यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की ही जी इमारत आहे प्रस्तावित दूतावासाची, ती लंडनच्या मधोमध आहे. ही अत्यंत महत्त्वाची अशी लिस्निंग पोस्ट बनू शकेल चीनसाठी. सिग्नल टॅपिंगच्या माध्यमाचा वापर करून ब्रिटनचे जे उद्योजक आहेत, ब्रिटनचे जे महत्त्वाचे आणि प्रतिष्ठित नागरिक आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांच्या संभाषणावर लक्ष ठेवण्याचं काम या दूतावासाच्या माध्यमातून होऊ शकतं. शिवाय हा दूतावास अत्यंत महत्त्वपूर्ण आर्थिक आस्थापनांच्या जवळ असल्यामुळे चीनी दूतावासातले अधिकारी, कर्मचारी या आस्थापनातील लोकांशी संपर्क वाढवतील, त्यांच्याशी मैत्री बनवतील, त्यांच्या माध्यमातून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करतील. मग माध्यम कोणतंही असो, हॅकिंगचं असो, हनी ट्रॅपचं असो किंवा मनी ट्रॅपचं. ओरड फक्त गुप्तचर यंत्रणांचे आजी माजी अधिकारी करत नाहीयेत, माजी लष्करी अधिकारी, राजकीय नेते सुद्धा या प्रकल्पाला जोरदार विरोध करताना दिसत आहेत. रिचर्ड केम्प हे नामांकित लष्करी अधिकारी, त्यांनी असं म्हटलंय की लंडनमध्ये चीनचा जो दूतावास आहे तो हेरगिरीची छावणी बनण्याची शक्यता आहे. हाऊस ऑफ लॉर्डचे लॉर्ड अल्टन यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. यांनी खरं तर प्रश्न विचारलेला आहे की चीन हा देश हेरगिरी आणि सायबर हल्ल्यासाठी जगभरामध्ये बदनाम आहे. अशा देशाचा दूतावास अशा ठिकाणी का केला जातोय की ज्या ठिकाणपासून अत्यंत जवळ आपली सामरिक आणि आर्थिक केंद्र आहेत. ब्रिटनचे कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचे नेते आयन डंकन स्मिथ यांनी या प्रकल्पाला सातत्याने विरोध केलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की हा दूतावास म्हणजे ब्रिटनच्या हृदयावर पाळत ठेवण्यासाठी चीनला दिलेला मोफत पास आहे. देशामध्ये इतका प्रखर विरोध होत असताना युकेचे पंतप्रधान Keir Starmer या प्रकल्पाला मंजुरी देतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण या देशाची मजबुरी आहे आणि ही मजबुरी सगळ्या जगाला माहिती आहे. UK दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊन उभा आहे. आतापर्यंत युकेचं परराष्ट्र धोरण अमेरिकेच्या कच्छपी लागून रेटलेलं धोरण होतं, परंतु आता अमेरिका स्वतःच आर्थिक तंगीत आहे. युकेला कोणत्याही प्रकारे मदत करण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे UK चीनकडे खूप मोठ्या आशेने बघतोय. युकेला चीनची गुंतवणूक हवी आहे, युकेला चीनचा बाजार हवा आहे, खरं तर युकेला चीनचा आधार हवा आहे आणि त्याच्यामुळे चीनचे वाटेल तसे प्रस्ताव मंजूर केल्याशिवाय युकेकडे कोणता पर्याय नाही आहे. इतक्या विरोधानंतर भविष्यात यदा कदाचित हा सुपर दूतावास उभा राहिला तर त्याचा वापर करून चीन निश्चितपणे युकेची सगळी आर्थिक गुपितं लांबवण्याचा प्रयत्न करणार आणि याचा दुष्परिणाम फक्त युकेवर नाही तर युरोपच्या संपूर्ण अर्थकारणावर पडण्याची शक्यता आहे. युरोपच्या अर्थकारणाच्या नाड्या आणि कच्चे दुवे बिनबोभाट चीनच्या ताब्यात येतील आणि या दुव्यांचा वापर करून निश्चितपणे चीन लंडन बुलियन एक्सचेंज आणि लंडनची युरोपची आर्थिक ताकद खच्ची करण्याचा प्रयत्न करेल, शांघाय बुलियन एक्सचेंजची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करेल. युकेमध्ये युरोपमध्ये जे काही घडतंय ते डॉलर विरुद्ध सुरू असलेल्या चीनच्या लढाईचा एक भाग आहे. चीनला सोन्याच्या बाजारपेठेवर पूर्णपणे एकाधिकार हवा आहे आणि जर भविष्यामध्ये असा एकाधिकार निर्माण झाला तर तो भारताच्या दृष्टीने निश्चितपणे चिंतेची बाब ठरणार आहे, कारण भारत पूर्णपणे आयात सोन्यावर अवलंबून आहे.
डॉलरच्या विरोधात जी जगभरामध्ये लढाई आहे त्याच्यामध्ये एक आघाडी भारत सुद्धा सांभाळतोय. भारताला सुद्धा डॉलरचं वर्चस्व नको आहे, परंतु मानेवरून डॉलरचं जीव बाजूला काढायचं आणि युआनचं नवं जीव मानेवर घ्यायचं ही भारताची अजिबातच इच्छा नाही आहे. भारताची इच्छा आहे की भविष्यामध्ये रुपया हे जागतिक चलन बनावं, रुपयामध्ये जगभरातल्या अनेक देशांमध्ये व्यवहार व्हावेत आणि त्या दिशेने भारताची पावलं पडलेली आहेत. सुपर एम्बसीच्या निमित्ताने युकेमध्ये जे काही घडत आहे त्याच्यातून भारताने एक धडा मात्र घेतलेला आहे. तो धडा म्हणजे जर तुम्हाला देशाचं सार्वभौमत्व कायम ठेवायचं असेल, टिकवायचं असेल, मजबूत करायचं असेल तर तुम्हाला देशाचा आर्थिक कणा ताठ ठेवणं अपरिहार्य आहे. इथे तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka सोबत सबस्क्राईब करा बीज Danka. नमस्कार, धन्यवाद.